मुंबईहून एकशे साठ किमी अंतरावर तर पुण्यापासून तीस किमी अंतरावर सिंहगड किल्ला आहे. सिंहगडावर येण्यासाठी पब्लिक ट्रान्सपोर्टनी पण येऊ शकतो. पुण्याच्या नैऋत्येला साधारणतः तीस किमी अंतरावर असणारा हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे चार हजार चारशे फूट उंच आहे. sahyadri च्या पूर्व शाखेवर पसरलेल्या भुलेश्वराच्या रांगेवर हा गड आहे. पुरंदर, राजगड, तोरणा, लोहगड, विसापूर, तुंग असा प्रचंड मुलूख या गडावरून दिसतो.
मित्र, किती वाजता गेट उघडणार आहेत? गेट किती वाजता उघडणार आहेत?
सिंहगड या किल्ल्याचे नाव आधी कोंढणा होते. स्थायिक महादेव कोळी लोकांच्या आख्यायिकेनुसार कोंडेश्रुणी यांनी येथे तपश्चर्या केली. हा किल्ला पूर्वीच्या पुण्यनगरचे मुख्य होते. येथे महादेव कोळी राजा नागनाथ नाईक यांच्या ताब्यात होता.
नमस्कार मंडळी, सुप्रभात. आत्ता वाजले सहा वीस. थांबा, मला दिसत नाही ॲक्च्युली. हां, तर ठीक आहे, आता तुम्हाला दिसत असेल. एवढा भारी झालंय ना की थोडा वेळ तुम्हाला ना मी लाईट बंद करून तुम्हाला दाखवतो. सनराईज म्हणजेच आपला सूर्योदय येतोय आणि आपण आहोत कोंढणा किल्ल्यावरती म्हणजेच सिंहगड. सध्या अंधार आहे सगळीकडे आणि मी पण बघत बघत चाललोय. सो थांबा, हां, तर थोडा उजेड झाल्यानंतर आपण गड सैर करायला घेऊया. तोपर्यंत सूर्योदयाचा थोडा आनंद घेऊ. तर वाजलेत सव्वा सात आणि सूर्यनारायणाने दर्शन दिलेलं आहे. आपलं पण दर्शन घेऊन झालेलं आहे. तर मग आता उजाडलेलं आहे, सो आपण गडाकडे प्रस्थान होऊया. गडाच्या वरतीपर्यंत गाड्या येतात. ह्या साईडला जर बघितलं तर इथं फोर फोर व्हीलर पार्किंग आहे, त्याच्या साईडला तिकडेच बाईक पार्किंग आहे. आणि तुम्हाला थोड्यानी दाखवतो, त्याच्या साईडनीच रस्ता आहे गडाकडे जायला. गाड्या त्या साईडनी अशा पूर्णच्या पूर्ण फिरून त्याच्यानंतर अशी ह्या साईडने अशा वरती येतात गाड्या आणि त्याच्यानंतर अशा फिरून सगळ्या आता आपण तिकडे ब बॅक साईडला गेलेलो बघायला आणि आपली गाडी इथे आहे. तर गाडीच्याच बाजूनी हा रस्ता आहे गडाकडे जायला.
तिसरा दरवाजा आपण जेव्हा चढतो म्हणजे <clears throat> just आपण तिथून चढून वरती आलो तर इथं आपल्याला दोन देवड्या बघायला भेटतात. अ, तिसरा दर्जा तिकडे आहे. तर अ, त्याच्यानंतरच अवघ्या पाच ते दहा पायऱ्या चढल्यानंतर इथं ह्या साईडला तोफखाना आहे आणि समोर वरती गेल्यानंतर इथं एक घोड्यांचा तबेला आहे. तर आता सध्या आपण अ, तोफखाना बघूया. तर हा समोर आपल्याला दिसतोय तो तोफखाना आहे. स्ट्रक्चर एकदम बऱ्यापैकी म्हणजे चांगलं आहे. फक्त काही लोकांनी इथं नावं लिहून घाण केलेली आहे.
तोफखाना म्हणजे दारूचे कोठार. दरवाजातून आत आल्यावर उजवीकडे जी दगडी इमारत दिसते तेच दारूचे कोठार. दिनांक अकरा सप्टेंबर सतराशे एकावन्नमध्ये या कोठारावर वीज पडली. ह्या अपघातात गडावरील त्यावेळी फडणीसांचे घर उद्ध्वस्त होऊन घरातील सर्व माणसे मरण पावली.
अ, तिसरा दरवाजा तिकडेच आहे, त्याच्या बाजूने आपण तोफखाना त्या साईडला आहे तो बघून आलो. आणि इथंच घोड्यांची पागा म्हणजेच तबेला. तर अ, तो जायला ही बघा छोटीशी वाट आहे, छोटीशी म्हणजे अशी नॅरो थोडीफार. थोडंसंच वरती आल्यानंतर इथं हॉटेल वगैरे आहेत, म्हणजे इथं खाण्याची सोय आहे, पिण्याची सोय आहे. बऱ्यापैकी गडावर स्वच्छता ठेवलेली आहे आणि बऱ्यापैकी गड तेवढा मेंटेन ठेवलेला आहे. पुन्हा सांगतोय तर अ, तिथं तिसरा दरवाजा आहे. त्याच्यानंतर आपण तिकडं तोफखाना बघितला. त्याच्यानंतर इकडं आल्यानंतर इथूनच जस्ट थोडंसं तिथं घोड्यांचा तबेला आणि थोडं पुढं आल्यानंतर इथं आपल्याला हॉटेल बघायला भेटतात. आणि अ, गडावर स्वच्छता बऱ्यापैकी चांगली आहे. त्यानंतर इथं तर अ, इथं आधीच्या काळातलं एक तलाव म्हणता येईल याला. सो इथं जे हॉटेल वगैरे आहेत किंवा काय तर पाणी आता इथं सध्या मोटर वगैरे लावलेली आहे, तर पाणी इथूनच घेत असतील ते. सो गडावर स्वच्छता किंवा पाण्याची सोय बऱ्यापैकी चांगली आहे.
तर गडावर बऱ्यापैकी झाडं वगैरे आहेत. इथं उमराचं झाड आहे, तिथं जास्वंदाचं झाड आहे, इथं पाण्याची विहीर आहे, ही बघा.
पूर्वी हा किल्ला आदिलशाहीच्या राजवटीत होता. दादोजी कोंडदेव हे आदिलशाही आदिलशहाकडून सुभेदार म्हणून नेमले होते. पुढे इसवी सन सोळाशे सत्तेचाळमध्ये त्यांनी गडावर आपले लष्करी केंद्र बनवले. इसवी सन सोळाशे एकोणपन्नासमध्ये शहाजी राजांच्या सुटकेनंतर शिवाजी राजांनी हा किल्ला परत आदिलशहाला दिला. पुरंदरच्या तहात जे किल्ले मुघलांकडे दिले त्यामध्ये कोंढाण्याचा समावेश देखील होता. मुघलांतर्फे उदयभान राठोड हा कोंढाण्यावरचा अधिकारी होता. मूळचा राजपूत असलेल्या उदयभान राठोड याने मुस्लिम धर्म स्वीकारला होता.
इथं बाजूलाच तोफ आहे आणि तोफच्या बाजूलाच म्हणजे आपल्या बाईक पार्किंग तिकडे आहेत, त्या तिकडं इथून त्या फोर व्हीलर जात आहेत. आणि ही जी वाट दिसते, ही जी समोरून अशी जी वाट दिसते ही अशी ही जी ला इथून जे लाईटीचे पोल येत आहेत, I think इथून वरती चढायचं असेल, म्हणजे हा पायरी मार्ग असेल. ते बघा, ओके, हाच तो पार पायरी मार्ग आहे. तिथून लोकं चालत इथं दिसत आहेत मला चालत जाताना तिथं. सो त्या गावाकडून तशी ती लोकं तिकडून हळूहळू हळूहळू इथून त्या पायरी मार्गाने वरती येत असतील. तर इथे आपल्याला दोन तोफ बघायला मिळतात, त्या खूप चांगल्या अवस्थेत आहेत. त्याच्यानंतर इथं लोकमान्य टिळक आणि गांधीजी एकोणीसशे पं पंधरा साली इथं यांची भेट झाली होती. आणि लोकमान्य टिळकांच्या सिंहगडावर विश्रामधाम अठराशे नव्वद साली रामलाल नंदलाल नाईक यांच्याकडून टिळकांनी हे खरेदी केले व उन्हाळ्यात आणि सवड मिळेल तेव्हा इथे येऊन ते राहत होते. लोकमान्य टिळक आणि महात्मा गांधी यांची इथं एकोणीसशे पंधरा साली भेट झाली होती. तिथे एक दादा आहेत, त्यांनी आता जस्ट एक माहिती दिली आपल्याला, म्हणजे ते दुसऱ्यांना सांगत होते तोपर्यंत मी ऐकली ती, की इथं जे आपल्याला बघायला मिळतंय तर ना इथं एक एखादा माणूस म्हणजे एका माणसाला राहण्याची सोय आहे. दोन क दोन वेळचं जेवण, दोन वेळचा नाश्ता आणि म्हणजे पर पर्सन तेराशे रुपये चोवीस तासासाठी. सो हा उपक्रम त्यांनी लाभवलेला आहे. सो त्याच्यामागं एक त्यांचं असं म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की जे पैसे येतात त्याच्यातूनच आपण याच्या दुरुस्तीसाठी किंवा दुसऱ्या पै याच्यासाठी तेच पैसे उपयोगी येतात.
राजाराम महाराज स्मारक. राजस्थानी पद्धतीत रंगीत देवळासारखी जी घुमटी दिसते तीच छत्रपती राजाराम महाराजांची समाधी. मुघली फौजेला सतत अकरा वर्ष टक्कर देणाऱ्या राजाराम महाराजांचे वयाच्या अवघ्या तिसव्या वर्षी शनिवार दिनांक तीन मार्च इसवी सन सतराशे या दिवशी सिंहगडावर निधन झाले.
तर मंडळी, इथे राजाराम महाराजांची समाधी आहे आणि त्याच्याच बाजूला अगदी इथंच इथं पाण्याचा टाका आहे. इथं पण आहे आणि बाजूला देखील आहे. तर पाण्याच्या टाकाचं सध्या खराब अवस्थेत आहे, म्हणजे पाणी पिण्यायोग्य नाही आहे, पण टाकं भलं मोठं आहे. आता ते किती खोल आहे काय सांगता येत नाही. गडाला अशी तटबंदी तर दिसून नाही येते, पण हे जे कोपरे आहेत त्या साईडने जशा पायऱ्या आलेल्या आहेत, हे आत्ताचंच बांधकाम आहे सध्या. सो सगळ्या चांगल्या अवस्थेत आहे. तटबंदी अशी दिसून नाही येते काही. बस त्यांनी जागोजागी अशी लोखंडीच्या सळ्या लावून, लोखंडाचे पाईप लावून चांगल्यापैकी एक व्यवस्था केलेली आहे की जेणेकरून आता आत्ता तर सध्या हवा वगैरे नाही आहे, पण आपण तुम्ही माझा तोरणाचा ब्लॉग बघितला असेल तर त्याच्यामध्ये खूप बेकार प्रकारे हवा होती. सो अशी हवा म्हणजे पावसाळा किंवा हिवाळ्यामध्ये जाते, म्हणजे येत राहते, तर त्या टायमाला आपला तोल नको जायला, कारण इथून आता तुम्ही दरी बघसाल तर डायरेक्ट खाली आहे पुढं थोडं गेल्यानंतर. इथून जरी माणूस आता इथं गवत गवतामुळे दिसून नाही येणार, पण इथं पण एखादा खड्डा आहे. तटबंदी केली किंवा हे जे पाईप लावले, लोखंडाचे जे पाईप लावले, ते एक चांगल्या प्रकारे म्हणजे त्यांनी एक चांगलं काम केलेलं आहे आपण म्हणू शकतो. तिकडून आपण जेव्हा आलो तर आपल्याला अशी विशेष अशी तटबंदी तर बघायला नाही मिळाली. इथं आपल्याला थोडी गवतामुळे झाकलेली आहे, पण इथं अशी थोडीफार तटबंदी बघायला मिळते. खडकवासला डॅम आपण बघू शकता. Cameraman focus.
म्हणजे दृष्टिक्षेपात येते आपल्या खडकवासला डॅम. खडकवासला डॅम थोडी जिभेची म्हणतात ना, थोडी जीभ वळवळली, समजून घ्या बस. त्या साईडने अशी छोटी छोटी नदीसारखी येते आणि त्या पॉईंटला येऊन थोडी स्टॉप होते. त्यानंतर इथून जी मोठी आहे पूर्ण, तो पूर्ण हा डॅम आहे. आणि इकडे आपली अशी डोंगर रांग.
सुभेदार तानाजींचे स्मारक. अमृतेश्वराच्या मागच्या बाजूने वर गेल्यावर डाव्या बाजूस सुप्रसिद्ध सुभेदार तानाजींचे स्मारक दिसते. सुभेदार तानाजींचे स्मारक समितीच्या वतीने हे बांधण्यात आले आहे. माघ वैद्य नवमी दिनांक चार फेब्रुवारी सोळाशे बहात्तर या दिवशी झालेल्या लढाईत सुभेदार तानाजी वीरमरण पावले. दरवर्षी माघ नवमीस येथे मंडळातर्फे सुभेदार तानाजींच्या स्मृतिदिन साजरा केला जातो.
ग्रामीण भागात शिकलेले चाळीस टक्क्यावर तुम्ही सगळे शेतकरी आहेत, सगळे असून द्या जाती जमातीच्या सर्व मार्गदर्शक ही बाळ आहे. आता हे पिंड आणि लिंग आहे, कुणाच्याही प्रेतावा हातवर. संभाजीराजे तुझ्या एवढे, जिजाई तुझ्या एवढे, शिवाजी तुझ्या एवढे, स्वराज ही गोष्ट तीनशे वर्षे. मार्गदर्शनात इतिहासाची लेता वाचता. हा गड कोंढणा, कोंढण्याची उंची sea level four thousand three hundred feet height, सरळ वन थाउजंड. भारतात किल्ले सातशे, महाराष्ट्रात हे गडकोट, राजस्थानचे भोईकोट. गडकोटाहून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. रशियापर्यंत आता युद्ध चालले. नीट लेखणी, नीट पीएच डी करीत जा.
तेव्हा पहिली कादंबरी विश्वनाथ काशीनाथ राजवाडे प्रत्यक्ष घोरपडवर आली. घोरपड का घोरपड्या मुलगा अठ्ठावीस किलोची. घोरपड हा प्राणी पहिला नागोटी वागोटी. पुरुषोत्तम खेडीकर, संभाजी भिडे, डॉक्टर अमोल कोल्हे, महात्मा फुले, टिळक, गोखले सगळ्यांनी पूर्वीच्या कादंबऱ्या थोडे थोडे लिहिले आहेत. हिंदवी स्वराज्य सर्व झाले. तेव्हा संभाजीराजे एवढे एकदा त्यांनी ग्रंथ किती लिहिलेत? आठ श्लोक. आणि तुझ्या एवढे असताना लंगोटी लावून वाघ फाडला आणि मग शिव फाडला. युद्धात तलवार किती? पासष्ट किलो, सत्तेचाळीस वापरली. शिवाजीची बत्तीस, तानाजीची पस्तीस आणि अकरा वापरल्या. बाजीप्रभू देशपांडे सत्तावन्न किलोची दोन पत्ती, मोगलांचे सत्तर पन्नास. स्वराज्याची आजची निर्मिती आणि कालच्या ह्याच्यावर. तेव्हा दिल्लीचा बादशाह औरंगजेब हुजूर अलिकुसलाम बर फौज आठ लाख चले जाओ महाराष्ट्र में. घोडे सहा हजार हत्ती अफजल खान टिका खान पायाखाली धरून असले मावळे शिवाजी पहाड का शिवा महाराष्ट्र राऊंड मारतो गप. अरे अंधाराला भेट नाही, आकाशाची साथ आहे, मोडनवर वाकणार नाही, मराठ्याची जात आहे. एक मराठा तो लाख मराठा. कळलं? हिंदवी स्वराज्याची. आणि तोरणा जिंकला. बॉडी गार्डन एकवीस ऑक्टोबर बारा डुप्लिकेट. महाराजांनी कृष्ण घोडीला टाच दिली, गळ्यात खोगून सगळं sahyadri च्या कड्या कपारी सगळ्यांचा तपास करून मार्गदर्शन पथकं नेमल्यात खाली वर आमचे सांगलं. आणि मग तानाजी मालुसरे हाईट किती? सात फूट, छाती अठ्ठावन्न, तलवार पस्तीस. तानाजीचा मुलगा रायबा आधी लढ म्हणून शिवाजी उदयभान राठोड गडाचा किल्लेदार आठ फूटचा, पुणे दरवाजावर तीनशे आणि शंभर मुलींना काही दोन हजार उखळी तोफा तीन हजाराचा राऊंड. आणि मावळे अठराशे पैकी तीनच विरोध तानाजी सूर्यजी, बाकीचे होते. हिंदवी स्वराज्य व्हावं एक श्रींची इच्छा महारत्न म्हणून शिवाजी राजांना मुजरा का आले रायबाचं थाटाबस माणूस रे गर्दन फेक राजे सिंहासनावर ज्यांनी दगडाच्या टाळामधून अभंग गाईन भक्त पुंडलिकाला भगरती आणली स्वर्गाची आणि द्रौपदीचे सुदर्शन एक मराठा. ओम नमो अंबिके वंदितो तुला थापड फावर पडता तुंतुण्याला शाही जे ताज घोड्याला टाचा टाकल्या टापा निघाला सिया हा गरजूला हा गरजूला इशारा येऊन बशील तेलकट उद उद ग अंबाबाई कोळ्याचा जागर नाचे आय हा कोळ्याचा. का रे लाज नाही वाटत का? कोण वर चाललं जावला थरकाप.
दाबली दोरनागिरीचा ए शिला काढली, जातीच काढायचो तुकडे हात सो लाला उदे भान होत. ए कमल कुमारी आव, ए बेगम, ए वाटा वाघळीच्या अवलादी साडे मर्दाची तोडली ढाल आणि रक्ताची लागली धार. किल्ला झाला लाल शरीर करा करा पट्ट्याला दहा दहा पाडले नरदेव पाय एक मराठा तो उदे भांड होता दुष्ट करतो नष्ट मराठ्यात हाडे तुट. उदे भांडी मारला वार आणि लाख तसा सूर्याची पळत दादा ए हिजड्या दोर काप म्हणे दादा रडण्याची येळ आहे काही. उदे भाट खाली पळत चाल. मामाने बघितलं ए नवीन बाट पोऱ्या कानूल ताब्याचं पहारीचं कुठं पळतो? टाकल्यात पाय घालून छातीवर बसून दातानी आताच्या माणसाला. जिजामाता म्हणली गंज पेटली, किल्ला सर झाला. कृष्ण घोडीला देताच टाच पाहताच प्रीतीची गुडघा टेकला. नैनाच्या धारा अंधाराच्या आतमध्ये ज्योत पेटवली सिंहाघात कोंढण्याला. जया मातेचा पुत्र पोटी जन्माला लाखो लोक येते तुझ्या दर्शनाला. सुरू झालं.
श्री अमृतेश्वर भैरव मंदिर. कोंढाणेश्वराच्या मंदिराकडून पुढे आले की डावीकडे हे अमृतेश्वराचे प्राचीन मंदिर लागते. भैरव हे कोळ्यांचे दैवत आहे. यादवांच्या आधी या गडावर कोळ्यांची वस्ती होती. मंदिरात भैरव व भैरवी अशा दोन मूर्ती दिसतात. भैरवाच्या हातात राक्षसाचे मुंडके आहे.
इथे बाजूलाच अमृतेश्वर भैरव मंदिर आहे आणि त्याच्या अगदी बाजूलाच लागूनच इथं आपल्याला हत्ती टाका बघायला मिळतंय. तर हे भलं मोठं आहे. सध्या पाणी तर खराब आहे, म्हणजे हत्ती टाका आहे तर ऑब्व्हियसली त्याच्यातलं पाणी तर चांगलं नसणार आहे. पाणी सध्या तिथं लिहिलेलं आहे की पाण्यात उतरू शक म्हणजे उतरू नका, सक्त मनाई आहे. आणि हत्ती टाका असल्यामुळे ते खोलही असू शकतं. सो उगाचच बघून रिटर्न जावा, उतरायची गरज नाही आहे.
देवटाके नरवीर तानाजींच्या स्मारकाच्या मागच्या हाताच्या छोट्या तलावाच्या बाजूने डावीकडे गेल्यावर हे प्रसिद्ध असे देवटाके लागते. या टाक्याचा उपयोग पिण्याचे पाणी म्हणून होत असे व तो आजही होतो. महात्मा गांधी जेव्हा पुण्यास येत तेव्हा मुद्दाम ह्या पा- टाक्याचे पाणी मागत असत.
इथे एकदम पिण्यायोग्य पाणी आहे. म्हणजे आता गडावरती प्यायचं असेल पाणी तर खूप जण आता तुम्ही मगाशी आता व्हिडिओमध्ये बघितलं त्या काकांनी सुद्धा इथूनच पाणी नेलेलं आहे. तर एकदम नितळगार आणि स्वच्छ पाणी आहे.
आपला तसाच परिसर खूप फिरून झाला आहे. त्या साईडला तिकडून राजगडाकडे जाणारी वाट आहे. त्यानंतर तिकडे झुंजार माची आहे आणि त्याच्यानंतर आता इथे कल्याण दरवाजा आहे. एक वाट झुंजार माचीकडून येते, एक वाट कलावंतीन बु बुरुजकडून येते. आपण जिकडे गेलेलो आता, जे तानाजी मालुसरेंचं पूर्ण तिथे इतिहास दाखवला होता, तिथून आपण आलो, ती एक वाट येते आणि ही सरळ चालली कल्याण दरवाजाकडे वाट.
कल्याण दरवाजा गडाच्या पश्चिमेस हा दरवाजा आहे. कोंढण पूलवरून पायथ्याच्या कल्याण गावातून वर आल्यास ह्या दरवाजातून आपला प्रवेश होतो. हे एकामागोमाग एक असे दोन दरवाजे आहेत.
तर इथून जी तुम्हाला खाली दिसतो हा इथं कल्याण दरवाजा आहे. त्या साईडने आपण वरती येतो. हा बघा खाली तिकडे एक तो दरवाजा, म्हणजे तिकडून दरवाजा येतो, ते बुरुज आहेत वरती, इथे देखील बुरुज आहेत. तर मंडळी वाजले दहा, आपण सहा वाजता त्या द गेटपासून वरती आलेलो, सूर्योदय कॅप्चर केला, आपण रिटर्न आलेलो आहोत. तर व्हिडिओ मी इथंच एंड करतो. आता मी कसा दिसतोय काय सावलीमुळे, ठीक आहे, समजून घ्या. तर मग आता सध्या आपण रिटर्न निघूया. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.